maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यंदा 12वीचा निकाल 93.37% लागला आहे. सर्वाधिक 97.51% निकाल कोकण विभागाचा, तर मुंबई विभागाचा सर्वात कमी 91.95% निकाल लागला आहे. यंदा 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 23 मार्च दरम्यान घेण्यात आली. राज्यातील 15 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. तर amravati विभागाचा निकाल 93% लागला आहे.
maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. यंदा 12वीचा निकाल 93.37% लागला आहे. सर्वाधिक 97.51% निकाल कोकण विभागाचा, तर मुंबई विभागाचा सर्वात कमी 91.95% निकाल लागलाय. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत निकाल जाहीर केलाय. मंडळाच्या सचिव अनुराधा ओक, माणिक बांगर यावेळी उपस्थित होते. यंदा 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 23 मार्च दरम्यान घेण्यात आली. यंदा राज्यातील 15 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यात विज्ञान शाखेसाठी सर्वाधिक 7,60,046 विद्यार्थी, कला शाखेसाठी 3,81,982, वाणिज्य शाखेसाठी 3,29,905, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी 37,226, ITIसाठी 4,750 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. राज्यातील 3,320 केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली. यंदाच्या निकालात मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण जास्त आहे. 92.60% मुले तर 95.49% मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. यंदाच्या निकालात मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण जास्त आहे. कोकण 97.51%, पुणे 94.44%, नागपूर 92.12%, छत्रपती संभाजीनगर 94.8%, मुंबई 51.95%, कोल्हापूर 94.24%, amravati 93%, Nashik 94.71%, Latur 93.36%. amravati विभागात वाशिम जिल्हा प्रथम राहिला आहे. परीक्षेच्या निकालाची माहिती शिक्षण मंडळाच्या विभागीय अध्यक्ष नीलिमा टाके यांनी स्पष्ट केली.
amravati विभागीय मंडळ आज दिनांक 22/5/2024 रोजी इयत्ता 12वीचा निकाल जाहीर करताना मला अतिशय आनंद होत आहे. मी नीलिमा टाके, विभागीय सचिव तथा विभागीय अध्यक्ष, amravati विभागीय मंडळ amravati. आज जो निकाल जाहीर झालेला आहे त्यामध्ये amravati विभागाचा निकाल हा 93.00% हा जाहीर झालेला आहे. त्याकरिता सर्व परीक्षार्थी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करते. त्याचप्रमाणे त्यांचे पालक, त्यांचे शिक्षक, त्यांचे मुख्याध्यापक आणि परीक्षेच्या कामी जे जे समाज घटक या परीक्षेमध्ये सहभागी होते, त्यासोबतच कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी यांचं सर्वांचं सुद्धा अभिनंदन व्यक्त करते. निकाल बघता, निकालाचं वैशिष्ट्य बघता दरवर्षीच्या तुलनेने मुलींचं प्रमाण हे उत्तीर्णतेचं जास्त आहे. यावर्षी अमरावती विभागीय मंडळामध्ये 3.80% विद्यार्थिनीचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे जास्त असून विद्यार्थ्यांचं प्रमाण त्या तुलनेने कमी असल्याचं आढळून दिसून येते. सुमारे 7% विद्यार्थी हे या परीक्षेमध्ये अपयशी ठरलेले दिसते, परंतु अशा विद्यार्थ्यांनी कुठेही खचून जाऊ नये, तर आगामी होणारी जी परीक्षा आहे इयत्ता 12वीची जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जी होते, तर या विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी जरूर प्रविष्ट व्हावं आणि अपेक्षित यश हे संपादन करावं. परीक्षेच्या कामी ज्या ज्या घटकांनी या सर्व रिझल्टपर्यंतच्या प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे, या सर्व घटकांचं मी आभारसुद्धा या निमित्ताने व्यक्त करते. जे विद्यार्थी उत्तुंग यश संपादन करून या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहे, अशा विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन आणि त्यांच्या भविष्यातील पुढील वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. परंतु हे सुद्धा या निमित्ताने अधोरेखित करते की या यशाने आपल्याला थांबायचं नाही, तर असंच यश हे पुढील आपल्याला भावी आयुष्यामध्ये संपादन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा कमी यश मिळालेलं आहे किंवा जी संपादनूक अपेक्षित होती ती मिळाली नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा राज्य मंडळाने सुविधा दिलेली आहे. विशिष्ट एखाद्या विषयामध्ये जर आपल्याला अपेक्षित यश मिळालेलं नाही, तर अशा विषयासाठी आपण पुनश्च या परीक्षेला प्रविष्ट होऊ शकता आणि जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या परीक्षेला प्रविष्ट होऊन विशेष मेहनत करून त्या विषयामध्ये गुण संपादन घेऊ शकता. एखाद्या विद्यार्थ्याला जर ओव्हरऑल पूर्ण परीक्षेचा रिझल्ट जो लागलेला आहे तो त्याला अपेक्षेपेक्षा कमी वाटत असेल, तर संपूर्ण विषयामध्ये सुद्धा असे विद्यार्थी प्रविष्ट होऊन पुढील जे गुण आहे ते आपण वाढवू शकता. परीक्षेला प्रविष्ट व्हावं आणि त्यांनी ही परीक्षा देऊन आपली संपादनूक ती श्रेणी सुधार किंवा विषय सुधार, गुणसुधार यामध्ये ते सहभागी होऊन परीक्षा हे देऊ शकतात. राज्याचा विचार करता, राज्याचा निकाल बघता प्रथम क्रमांकावर हा कोकण विभाग आहे, तर आपण अमरावती विभाग हे 6व्या क्रमांकावर उत्तीर्ण झालेला आहे. अमरावती विभागामध्ये सर्वात अधिक निकाल हा वाशिम जिल्ह्याचा आहे. वाशिम जिल्हा प्रथम क्रमांकावर असून दुसऱ्या क्रमांकावर अकोला जिल्हा आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर यवतमाळ जिल्हा आणि चौथ्या क्रमांकावर हा अमरावती जिल्हा असून पाचव्या क्रमांकावर बुलढाणा जिल्हा आहे. सर्व विद्यार्थ्यांचं या निमित्ताने अभिनंदन. पुढील त्यांच्या भविष्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या वाटचाली ह्या सुखकारक, यशदायी आणि आनंदमयी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.